नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD Fashion Design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 8 ते 10 वर्षाच्या मुलीचा ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे आणि स्टिचिंग पण दाखवणार आहे. तर कित्येक जणींना मोठे ब्लाऊज शिवता येतात, पण छोट्या ब्लाऊजला किती गळा रुंदी घेतली पाहिजे, मोठा किती घेतला पाहिजे, शोल्डर किती घेतलं पाहिजे हे लवकर लक्षात येत नाही किंवा माहीत नसतं. त्याचाच विचार करून मी आज हा ब्लाऊज शिवून दाखवत आहे. हा ब्लाऊज माझ्या कस्टमरचा आहे, याच्यावर मी 9 वार शिवलेले आहे. तर म्हटलं चला हा ब्लाऊज माझा शिवून पण होईल आणि माझ्या मैत्रिणीशी हे शेअर पण होईल की छोटा ब्लाऊज कसा शिवायचा. तर नक्कीच शेवटपर्यंत स्किप न करता हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हालाही असं छोटासा ब्लाऊज बनवता येईल. तुमच्या घरातही जर 8 ते 10 वर्षाची मुलगी असेल तिला नक्कीच हा ब्लाऊज तुम्ही शिवून घालायला लावा, खूपच सुंदर असा बसेल आणि तुम्हालाही असे छोटे ब्लाऊज शिवता येईल. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर बघा, त्यासाठी मापे कोणकोणती घेतली आहे बघा. पूर्ण उंची घेतली आहे 10, त्यात 1 इंच वाढवले 11 झाले. छातीचा माप आहे 26, पुढील गळा आहे 4.5चा, मागील गळा आहे 5.5चा, बाही उंची आहे 4ची, बाही दंड आहे 7चा, कंबर आहे 25चं. आता बघा, गळा रुंदी आपल्याला 2ची घ्यायची, मोठा 4.5चा घ्यायचा आणि तयार शोल्डर आपल्याला 2चा ठेवायचा आहे. तर हीच मापे घ्यायची किंवा तुम्ही तुमचं जे पण माप असेल त्यानुसार ड्रॉ करायचं आणि कटिंग कसं करायचं ते तुम्ही बघू शकतात. तर सगळ्यात पहिले 3 बॉक्स बनवायचे असते, जे मी रेग्युलर सांगत असते. तर 3 बॉक्ससाठी आपल्याला सगळ्यात पहिले पूर्ण उंची आणि छातीचा एक बॉक्स बनवायचा, त्यानंतर गळा रुंदी आणि गळा उंचीचा पुढचा बॉक्स बनवायचा, त्यानंतर शोल्डर आणि मोंढ्याचा एक बॉक्स बनवायचा. असे माझ्या शिकवण्याची पद्धत आहे. मी 3 बॉक्स बनवायला लावते, तुम्हीही नक्की असे 3 बॉक्स करूनच कटिंग करत चला. खूप सोपी अशी पद्धत सांगत आहे. तर सगळ्यात पहिले घेऊया आपण पूर्ण उंची. आता मी अस्तर घेतलंय, अर्धा मीटर अस्तर आपल्याला सफिशियंट आहे जर अस्तराचा ब्लाऊज शिवायचा असेल. ओके, तर बघा मी त्याची घडी घातली, 4 पदरी अशी घडी घातली, 1 2 3 4. आणि जॉईंटचा भाग आहे माझ्याकडे तो माझ्या डाव्या हाताला ठेवला आणि ओपन पार्ट जे सुट्टे भाग आहे ते माझ्या उजव्या हाताला ठेवले. तुम्ही अशाच पद्धतीने घडी घालून ठेवा आणि मी ते तुम्हाला डायरेक्टली अस्तरावर कटिंग दाखवत आहे. तर पूर्ण उंची आपली 10 आहे, त्यात 1 इंच वाढवला आपण 11चा उंची घेऊया. त्यानंतर छातीचा माप आहे आपला 26, 26चा आपल्याला चौथा भाग करायचा. तर ज्यांना कोणाला 26चा चौथा भाग काढता येत नसेल किंवा कोणत्याही मापाचा चौथा भाग काढता येत नसेल तर ही पद्धत तुम्ही नक्कीच टेपवरून शिकू शकता. आता आपलं माप आहे 26चं, एकदा टेप फोल्ड करायचा. बघा ते माप आलं आपलं 13, 13ला एकदा पुन्हा फोल्ड केला, ते माप आलं आपलं 6.5चं. तर 6.5चा आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा. बघा 6.5 आहे, त्याच्यात 2 इंच आपल्याला कपडा मार्जिन हे ठेवायची असते. तर मग 6.5, 7.5, 8.5. तर बघा 8.5ची आपण घडी घेऊया, याही साईडने आपण 8.5 घेऊया. तो बॉक्स आपण अगोदर बनवून घेऊया.
त्यानंतर बघा गळा रुंदी आपण 2ची घेतली आहे. एक निशाण आपल्याला वरच्या साईडनी एक 2 वर करायचं, गळा रुंदी आणि शोल्डर आपण 5चं ठेवूया. ओके, हे 2 निशाण तुम्हाला नक्कीच समजले असेल. हे 2 घेतले आणि हे 5 घेतले. त्यानंतर पुढच्या गळ्याची उंची आहे आपली 4.5ची. मी डायरेक्ट गळा पलटी करणार आहे, मग अर्धा इंच इकडेच वाढवून घेत आहे. तर 5 वर मी निशाण मारलं म्हणजे अर्धा इंच आपल्याला गळ्यापेक्षा जास्त घ्यायचंय. तोही बॉक्स बनवला 2चा आणि 5चा. त्यानंतर हे जे 5चं निशाण आहे त्या साईडने आपण मोठा उंची घेऊया. मोठ्याची उंची आपण 4.5ची घेतली, त्यात वाढवायचं काहीच नाही. तर 4.5 वर एक आपण बॉक्स बनवला आणि इकडे जॉईन करून घेतला. आता गळ्याचा शेप देताना 1ला 2 रेषा म्हणजे 0.75 इंचाचा हे करून आपण एक गोल शेप देऊया. या स्केलच्या साहाय्याने तुम्ही पट्टीचा शेप वापर करून गळ्याचा शेप बनवू शकतात. तर गळा जास्त फाकवायचा नाही, छोटा ब्लाऊज असल्यामुळं आहे त्याचाच शेप बनवायचा. या साईडने फक्त 1च इंच घ्या आणि हाही शेप आपण मोंढ्याचा बनवून घेऊया. तर बघा मी 1च इंचावर हा शेप बनवून तो ड्रॉ करून घेतला. आता ह्या साईडने काय करायचं, एक 3 वर निशाण मारायचं, वरच्याही साईडने 3चं निशाण मारा. फक्त आपल्याला एक टक्सनी हा ब्लाऊज शिवायचा आहे. तर हे 3 घेतलं आणि हे 3 घेतलं. तर एवढं लक्ष देऊन तुम्ही बघा मी 3-3 साईज कुठे घेतली. तर सिंपल असं आपलं ड्रॉ झालेलं आहे आणि आपण कटिंगही करून घेऊया. आता आपल्याला ह्या साईडने अर्धा अर्धा इंच हा टक्स नक्कीच दाबायचा, मग पुढचा पार्ट असो किंवा मागचा पार्ट असो. ओके, अर्धा इंचाने हा टक्स आपण दाबला गेला तर आपला जो मार्जिनचा 1 इंचाचा कपडा होता तो कमी होणार. मग ह्या साईडने आपल्याला 1 इंच पुन्हा वाढवायचं आणि क्रॉसमध्ये अशी तिरपी आपण रेष मारून तो पार्ट वाढवून घेऊया. आता बघा नक्कीच हा पार्ट तुम्ही वाढवा, जेणेकरून जेव्हा आपण हा टक्स आपण मारतो, काच बटन पट्टी बनवतो, त्यावेळेस आपला हा कमरेचा पार्ट नक्कीच कमी झालेला असतो. त्याच्यामुळे हा टक्समध्ये गेलेला 1 इंच ह्या साईडनी पुन्हा एकदा 1 इंचाने वाढवा आणि असं क्रॉसमध्ये कमरेच्या साईडनी हे वाढवा. ओके, आता याच्या खाली लगेच तुम्हाला बाहीची कटिंग करून दाखवते. आता बाही उंची आहे आपली 4ची, तर जॉईंटचाच भाग कुठे हे करायचं नाही. 1 इंच वाढवला आपण, बाही उंचीमध्ये अस्तरचं ब्लाऊज आहे, 1 इंच वाढवलं तर मी 5चं माप घेतलं. अगोदर हे कट करून घेते जेणेकरून तुम्हाला ही बाहीचा शेप व्यवस्थित असं लक्षात येईल. कट करताना बघा हा जो शेप बनवलेला आहे आपण बाहेरचा तोच कट करून घेऊया आणि दोन्ही साईडने आपल्याला टक्स मारायचे, त्यामुळे हा शेप जसा आहे तसा चारी कपडा करून घेऊन कट करायचा. तर आपण जो पार्ट आहे आता जॉईंट कट न करता वरच्या साईडने जॉईंट आलेला होता तो मी कट करून घेते. तर बघा हा आपला मागचा पार्ट होईल आणि हा आपला पुढचा पार्ट होईल. मग याचा मागचा गळाही मी ड्रॉ करून घेत आहे. त्याच्यावर टक्स पुन्हा गिरवायचा जेणेकरून खालच्या साईडने होईल आणि गळाही आपण पुन्हा एकदा ड्रॉ करून घेऊया.
बघा बॅक साईडने तो दिसून आला लगेच. सिंपल अशी मी तुम्हाला ड्रॉ करायचं सांगितलं. आता हा झाला आपला फ्रंट पार्ट. नक्कीच एफ आणि बॅक बी असं लिहून ठेवा, जेणेकरून फ्रंट पार्ट कोणता आणि बॅक पार्ट कोणता हे तुमच्या लक्षात येईल. आता बॅक पार्टलाही सेम आपण करून घेऊया. हा टक्सचा निशाण तर इकडे दिसलाच आहे. हा जो गळा आहे आपल्याला फक्त अर्धा इंचाने वाढवायचा. आता तो किती होता, पुढील गळा 4.5चा होता, तर मागचा गळा 5.5चा आहे. तर याला हे अर्धा इंच आपण वाढवूया, म्हणजे 6 इंच घेऊया. आता हे 2चा पुन्हा आपण बॉक्स बनवूया. तोही गळा आपण बनवून घेऊया. आता मागचा गळा थोडासा फाकलेला असू द्या, आपण काच बटन पट्टी जी आहे ती मागच्या साईडने ठेवणार, जेणेकरून हा शेप आपला थोडासा फाकलेला सुंदर असा दिसेल. बघा, तर या साईडनेही आपण तो ड्रॉ करून घेऊया. हा टक्स पण आपण मारून घेऊया. तर हा झाला आपला बॅक पार्ट. याच्यावर आपण बी लिहूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल, सेम पार्ट असल्यामुळे लक्षात येत नाही. ओके, तुम्ही ही प्रोसेस नक्की करा, एफ आणि बी लिहायचं. ओके, आता आपण बाहीची कटिंग करून घेऊया. आता मी मगाशी दाखवणार होते पण तुम्हाला समजलं नसतं, त्यासाठी मी हे नंतरून दाखवते आता. तर आपली बाही उंची आहे 4ची, ही घडी जशी होती तशीच ठेवली. 1 इंच आपल्याला वाढवायचा असतो बाही उंची, ते 1 इंच वाढवला, 4 आणि 1 5चं निशाण घेतलं. आता याला माप घेताना आपण थोडं छोटंच घेऊया, 8चं माप घेऊया, बॉक्स बनवून घेऊया. आता वरच्या साईडने आपण 2.5चंच खोलाई देऊया, आतमधूनही 2.5 घेऊया आणि हा शेप आपण बाहीचा बनवून घेऊया. आता एक लक्षात घ्या, हा जो अर्धा इंचाचा शेप आहे छोट्या ब्लाऊजसाठी बनवायचा नसतो. बघा, खूप सुंदर अशी बाही बनली, आपला बाहीचा शेप पण व्यवस्थित असं बसेल. आता आपलं अस्तर कटिंग झालंय, आता मेन फॅब्रिक आपण कट करून घेऊया. तर बघा, मी नऊवार शिवल्यानंतर हा जो साडीचा पट्टा होता उरलेला त्यातच मी हे कट करून घेत आहे. तर तुमचा ब्लाऊज पीस वगैरे असेल तर अशी घडी घालून घ्या 2 याची, आणि हे जो पार्ट आहे आपला एक असा ठेवायचा. आता हे किनारच्या बाजूने मी कमरेच्या बाजूनेही हा पार्ट घेत आहे, असा ठेवून बघा 1 आणि 2 पार्ट घेतले. ओके, म्हणजे मागचा पार्ट आणि पुढचा पार्ट सोबत कट होणार. आता हे कट करून घेते. अर्धा अर्धा इंच आपल्याला हा फॅब्रिक जास्तीचा कट करायचा असतो.
आता बाहीसाठीही मी खालचा काठच घेत आहे, तोही मी कट करून घेते. काठाच्याच बाजूने मी हे बाही ठेवत आहे, तीही अर्धा अर्धा इंच जास्तीचा कट करते. बघा बाही आपली कटिंग झाली. हा फ्रंट पार्ट बॅक पार्टही आपला कटिंग झाला. नक्कीच तुम्हाला कटिंग ही समजली असणारच, खूपच सोपी आहे, सोप्याच पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर ही कटिंग आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आता आपण हे शिवायचं कसं पटापट आणि पटकन कसं होईल ते तुम्ही नक्कीच बघा. चला आपण आता शिवायला सुरुवात करूया. चला मग आता आपण शिवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण बाही रेडी करून घेऊया. ही सरळ बाजू ठेवायची, त्यावर ही आपण बाही अशी ठेवूया. खालच्या साईडने अर्धा इंच शिलाई मारूया. आता पलटी करून आपण एक शिलाई ह्या साईडने अशी दाब शिलाई मारूया. आता किनार किनार शिवून घेऊया. एक्स्ट्राचा कपडा आपण कट करून घेऊया. तर दुसरी बाही पण आपण सेम याच पद्धतीने बनवून घेऊया. तर बघा आपली दोन्ही बाही पण तयार झाली आहे. आता आपल्याला जो अर्धा इंचाचा शेप असतो छोट्या ब्लाऊजसाठी कट नाही केला तरीही चालतो, मी तो कट करत नाहीये. आता आपण फ्रंट पार्ट घेऊया. फ्रंट पार्टसाठी अगोदर हे जे मेन फॅब्रिक आहे ते सरळ ठेवायचं, त्याच्यावर जे ड्रॉ केलेलं आहे आपण असं ठेवून घेऊया. आता अर्धा इंचाची शिलाई आपण खालच्या साईडने अगोदर मारून घेऊया. आता हा जो गळ्याचा शेप बनवला आहे तो मध्ये शिलाई मारूया आणि मग गळ्याचा राऊंड शिवूया. आता आपण तो गळा जो शिवलाय त्याच्या पाव इंच आतून कपडा कट करून घेऊया आणि नॉर्मली छोटेसे कट मारून आपण गळा पलटी करून घेऊया. बघा गळा एकदम इझी पलटी झाला. आपण नॉर्मली जे कट मारले होते त्यामुळे हा आपला गळा व्यवस्थित असा पलटी झाला. आता खालच्या साईडने आपण दाब शिलाई देऊया.
आता गळ्याच्या बाजूने एक शिलाई देऊन आपण सगळीकडचा हा जो पाट आहे तो शिलाई करून घेऊया. एक्स्ट्राचा कपडा आपण कट करून घेऊया. आता आपण जे टक्सचं निशाण मारलं होतं त्याला टक्स मारून घेऊया. अर्धाच इंच दाबायचा, उंचीलाही तेवढाच दाबायचा आहे. आता आपण गळ्याला लेस लावून घेऊया. तर बघा, मी ही लेस घेतली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लेस घेऊ शकतात. डबल शिलाई मारूया. आता हुक जे आहे मी मागच्या साईडने लावणार आहे, तर मागचा पाट आपण आता तयार करूया. सेम पद्धत घ्यायची, पाट सरळ ठेवायचा मेन फॅब्रिकचा, त्यावर हे ड्रॉ केलेलं आपण ठेवूया. खालच्या साईडने अर्धा इंच शिलाई देऊया. मध्ये गळ्याला शिलाई देऊया आणि गळ्यानुसार शिवून घेऊया. पाव इंचावर शेप कट करून घेऊया आणि कट मारून पलटी करून घेऊया. गळा बाहेर काढून घेऊया गळ्याचा शेप. आता खालच्या साईडने आपण अर्धा इंच दाब शिलाई देऊन पुन्हा गळ्याचा शेप शिवून घेऊया आणि किनार किनार सगळी शिवून घेऊया. एक्स्ट्राचा कपडा आपण कट करून घेऊया. आता बघा, टक्स आपल्याला पहिले शिवण्या अगोदर हे जो गळा आहे त्याचं सेंटर घेऊन मागची जी हुकपट्टी आहे आपली काच बटनची ती आपण बनवून घेऊया. तसं सेंटर व्यवस्थित ठेवायचा, मधून डायरेक्टली कट करायचा. याला काच बटन पट्टी बनवून घेऊया. तर मी अस्तराचीच काच बटन पट्टी बनवते. 2.5 ते 3 इंचाच्या आपल्याला 2 पट्ट्या बनवायच्या आहे.
बघा, याच्यापेक्षा अर्धा ते 1 इंच जास्तच असली पाहिजे. दोन्ही साईडने आपल्याला फोल्ड करता येईल या पद्धतीने. ओके, सेम पार्ट आपल्याला असं ठेवायचं. आता ही 2.5 ते 3 इंचाची आहे आणि एक वरती ठेवायची आणि एक खालच्या साईडने अशी ठेवायची. तर दोन्ही साईडने आपल्याला फोल्ड करायचा आहे. असा फोल्ड केल्यानंतर 1/4 इंचावर आपल्याला शिलाई मारायची. असा हा पण वरच्या साईडने फोल्ड करायचा. हे मध्ये टाकून एक दाब शिलाई द्यायची. तर बघा, हा असा फोल्ड करून खालच्या साईडने असा व्यवस्थित 1 इंचाची पट्टी होईल असं बनवून ही एक शिलाई आपल्याला द्यायची आहे. बघा, सुंदर अशी आपली ही शिलाई झाली. आता ही शिलाई करताना असं उलटा करायचा, सेम पद्धत फॉलो करायची. अर्धा इंच खालून वर झाला पाहिजे कपडा, ह्याही साईडने असा फोल्ड झाला पाहिजे. हा एकदा फोल्ड करून 1 इंचाची पट्टी बनेल असं या पद्धतीने ह्या शिलाईवर आपल्याला ही पट्टी ठेवायची आणि शिलाई मारायची. ओके, आता जे टक्सचं निशाण मारलं होतं ते पकडूया, दिसतंय बघा. आता अर्धा इंचाचा आपण पकडून पाठीमागचे हे टक्स नक्कीच मारायचे. बघा, आता ही साईड आपण चेक करूया आणि टक्सचं निशाण मारून शिवून घेऊया. दोन्ही टक्स आपण शिवले. आता दोन्ही आपल्याला लेस लावून घ्यायची आहे, तर लेस लावूया आपण गळाला. आता ही पट्टी बघा एकदम एकसारखी आली, ना छोटी ना मोठी. खालची साईड पण तुम्ही बघू शकता. लेस अशी फोल्ड करायची, कट करूया. दोन्ही साईडने आपली लेस लावून झाली. पार्ट पण बघा एकदम सुंदर असा बनला. आता एक काय काम करायचं, हे जे आहे एकावर एक असं ठेवायचं आणि 5 नंबरची आपल्याला शिलाई ह्या साईडने मारायची असते, कारण की आपल्याला फिटिंगला प्रॉब्लेम येऊ नये त्यासाठी हा आपल्याला 5 नंबरची शिलाई मारायची. आणि पूर्ण ब्लाऊज रेडी झाल्यानंतर आपण ही शिलाई ओपन करून घ्यायची आणि त्या ठिकाणी हात शिलाई हुकपट म्हणजे हुका लावायचा आणि आय करायचा असतो.
ओके, आता फ्रंट पार्ट आपण त्याच्यावर ठेवूया. अर्धा इंचाने शोल्डर जोडून घेऊया. आता ब्लाऊज बघा शोल्डर जॉईन झाले. आता हे ब्लाऊज एकावर एक असं सरळ ठेवूया. एक पण पार्ट छोटा झाला नाही आणि एक पण पार्ट मोठा झालेला नाही, एकदम एकसारखा असा हा आपला पार्ट बनलेला आहे. बघा ब्लाऊज असं ठेवल्यानंतर आपल्याला जे पण शोल्डर ठेवायचं ते एकदा चेक करायचं. आपल्याला रेडी शोल्डर किती हवा आहे, 2चं, आणि मग 2वर एक निशाण मारायचं, 2.5वर एक पुन्हा मारायचं, म्हणजे इकडून कट होणार आणि 2वर आपला शिवल्या जाणार. जर तुम्हाला 2.5चं शोल्डर ठेवायचं असेल ते सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. तर 2वर आणि एक 2.5वर निशाण मारला म्हणजे तो कट करायचा 2.5वाला. आणि इकडून पुन्हा एकदा चेक करायचं आपला शोल्डर 4.5चा आहे की नाही. तर बघा हे 4.5चं निशाण आहे ते मी बघितलं, एकसारखी अशी रेष मारली आणि हा राऊंड शेप आपण बनवून घेतला आणि हे शोल्डर मुंढ्याचा जो शेप आहे पुन्हा एकदा व्यवस्थित असा देऊन घेतला. बघू शकता सेम याच पद्धतीने तुम्ही हे ऑब्झर्वेशन करा आणि एक्स्ट्राचा कपडा आपला कट करून घेऊया. हा बघा हा पार्ट खालीवर झाला आहे, तो मी कट करून घेत आहे. याही साईडने मी 4.5 बघते. बघा इकडे निशाण आला. आता हे निशाण करून हा सरळ करून हा राऊंड शेप बनवते. आता आपण याला फ्रंट पार्टला नक्कीच थोडासा शेप द्यायचा असतो. याही साईडने ते सेम पद्धतीने मी हा शेप कट करून घेते. बघा मी एकदम डिटेलमध्ये तुम्हाला सांगत आहे. हे कस्टमरचा ब्लाऊज आहे. मी जी पद्धतीने शिवत असते, ज्या पद्धतीने कटिंग करत असते ती सगळी पद्धत तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हालाही माझ्या पद्धतीने ब्लाऊज शिवता येईल आणि खूप सुंदर असं तुमचं हे ब्लाऊज बनेल. ओके, आता हा शेप तुम्हाला दाखवला प्रॉपरली मी कसा कट करत असते. आता आपण बाही शिवून घेऊया. मी बाहीला पुढचा शेप केलेला नाही, छोट्या ब्लाऊजला नाही केला तरीही चालतो. सेंटर घ्यायचा बाहीचा, शिवायला सुरुवात आपण करूया अर्धा इंचाने.
डबल शिलाई मारूया. दुसरी बाही आपण सेम शिवून घेऊया. बघा की एकदम फिनिशिंगमध्ये आपली ही बाही शिवून झाली, कुठेच फुगा वगैरे पडलेला नाही. याचाही सेंटर घेऊया. तर बघा आपल्या दोन्ही बाही शिवून झाल्या. आता ब्लाऊज उलटा करूया. उलटा केल्यानंतर एक एक इंचावर आपल्याला सरळ शिलाई अगोदर मारून घ्यायची. जसं बघा आता ही बाही जरी थोडीफार उरली तर हे जे मुंडाचा शेप आहे तो ॲक्युरेट असा बघायचा आणि असं 1 इंचाची शिलाई आपण मारून घ्यायची. हा एक्स्ट्राचा जो बाहीचा शेप आहे तो आपण कट करून घेतला. ह्याही साईडने सेम तसंच करायचं. ओके, आता आपण फिटिंग ब्लाऊजला कशी करायची ते मी तुम्हाला आता दाखवते. आता हे फ्रंट पार्ट घेऊया. फ्रंट पार्ट घेतल्यानंतर हा जो गळ्याचा सेंटर आहे, गळ्याच्या सेंटरने आपण एक अगोदर एक रेस मारून घेऊया. आता बघा मला रेस मारायची गरज नाही, पण ज्या माझ्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहे त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. त्याच्यामुळे मी ही मध्ये सेंटर शिलाई मारली आणि त्यानंतर इकडून चेक करणार. आपल्या छातीचं माप होतं 26चं, त्याचा अर्धा चौथा भाग आला होता आपला 6.5. तर बघा मी 6.5वर एक निशाण इकडे मारला आणि कमरेचं माप होतं आपला 25चं, तर मी 5.75वर खालच्या साईडने एक निशाण मारला, म्हणजे 25चाही चौथा भाग केला आणि 26चाही चौथा भाग या साईडने ड्रॉ केला. याही साईडने सेम तसंच करणार. 6.5चा माप मी घेणार, एक निशाण मारणार आणि खालच्या साईडने मी 5.75चं एक निशाण मारणार. तर बघा मधला आपण जर माप चेक केलं नक्कीच तेवढंच माप भरणार. असं पुन्हा एकदा चेक करायचं. बघा हे पूर्ण माप टोटल किती आलं 13, 13 दुने 26चं हे माप झालं. खालचं हे माप आपण चेक करणार या साईडचं. तर बघा हे माप किती भरलं आपलं 24चं. तर आपण थोडंसं माप इकडून या साईडनी वाढवलं तर बरोबर हे 12.5चं माप भरणार. बघा आला. तर या पद्धतीने तुम्ही माप घ्यायचं. थोडंसं इकडचं माप पुन्हा एकदा चेक करून थोडं कमी जास्त नक्कीच तुम्हीही करा. ओके, आता बाही दंड घेऊया. आपला 7चा आहे, थोडासा मोठाच ठेवते मापाला ब्लाऊज. तर मी 4चा बाही दंड घेतला कारण की थोडीशी लूज बाही छान दिसते. 4चं माप घेतलं.
आणि ही शिलाई मी सरळ अशी एक ड्रॉ करून घेतलं. आता याच्यावर शिलाई मारूया. ही माप सेम मी ड्रॉ करून घेते अगोदर. आता हे जे तिरपामध्ये गेलं आहे ते मी एकसारखं कट करून घेते. ते एवढा मार्जिनला कपडा नक्कीच असू द्या. आणि पुन्हा एक एक शिलाई आपण बाहेरून मारून घेऊया. आणि ह्या साईडने आपण इंटरलॉक करून देऊया. सुंदर आपला असं छोटासा नाजूक ब्लाऊज झालेला आहे. आपण याला लटकनही देऊया. आणि मार्जिन कपडा नक्की 2 इंचाचा ठेवा. कसंही लहान मुली पटकन अशा लवकर मोठ्या होतात, त्यांनी ब्लाऊज यांना छोटे होत असतात, त्याच्यामुळे मार्जिनचा कपडा आणि हाईट प्रॉपरली तुम्ही ठेवा. आता ही साईड पण बघा एकदम एकसारखी आली आणि ब्लाऊजही खूप सुंदर असं आपलं बनलं. दोन्ही साईड तुम्ही चेक करू शकतात. पटकन असं तयार होणार, सोपी अशी पद्धत मी तुम्हाला सांगितली. मला तर खरंच हा ब्लाऊज खूप आवडलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि कटिंगची आणि स्टिचिंगची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली तेही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी छोटेसे याला लटकन बनवते आणि ही नॉट देते एक लावून. तर बघा लटकन बनवण्यासाठी मी हे त्रिकोणमध्ये कट केलं, काठाचेच मी लटकन बनवणार. तर एकावर एक आपण असं सरळ ठेवूया. तर बघा हे असं सरळ व सरळ ठेवला, खालची साईड मी शिवून घेते. हे बघा मी सरळ करून घेते. ही नॉट मी अशी टाकते, थोडी मोठी लटकन घेते, सुंदर अशी दिसतील. याही साईडने आपण तसंच करून घेऊया. मग लटकन पण खूप सुंदर झाले. आता हे कट करून आपण ते शिवून घेऊया. जास्त नाही, 1.5 ते 2 इंचाचं, 1.5 इंचाचंच मार्जिन ठेवून हे लटकन आपण शिवून घेऊया.
तर बघा, हा आपला फुल अँड फायनल ब्लाऊज तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.